शेठ गोगावलेंनी ज्या पद्धतीने हा आरोप केला आहे, मला भरत शेठ गोगावलेंना सुद्धा एक प्रश्न आहे की 17 ऑक्टोबर 2024ला जो तुमच्या घरामध्ये तुम्ही बागलामुखी म्हणून जे उज्जैनमध्ये एक देवीचं स्थान आहे, त्या देवीच्या मंदिरातून जे काही पुजारी आणले होते, तुमच्या घरामध्ये ज्या पूजा घातल्या त्या कशा करता घातल्या होत्या? त्या पूजा तुम्ही घरामध्ये बोलवून महाराजांची पूजा केली, ते 11 महाराज बोलावले, त्या 11 महाराजांकडनं घरामध्ये पूजा करून घेतल्या, त्यांच्या पूजा केल्या त्या महाराजांच्या. मला वाटतं की जर भरतशेठ असे म्हणत असतील तर अंधश्रद्धा निर्मूलन समितीकडं आम्ही तक्रार केली पाहिजे. आम्ही तक्रार करू आणि तक्रार करून भरतशेठ गोगावलेंवरती अशा प्रकारे बाहेर राज्यातनं मांत्रिक आणायचे, घरामध्ये पूजा घालायच्या, हे कितपत योग्य आहे? घरामध्ये पूजा घालून तुम्ही अघोरी पूजा आहे, व्हिडिओ आहेत, ते फोटो आहेत, म्हणजे घरामध्ये पूजा घालायच्या निवडणुकीच्या आधी बरोबर 20 नोव्हेंबरला निवडणूक होती आणि 17 ऑक्टोबर 2024ला भरतशेठच्या घरामध्ये मुक्कामी लोकं होती. ही मुक्कामी लोकं त्यांच्या घरामध्ये कुणी कशा करता बोलवली होती तुम्ही? तुमचा जर तुमच्या कामावरती विश्वास आहे ना, मग तुम्ही ह्या अशा अघोरी पूजा कशा करता घातल्या घरामध्ये?
आता जो आरोप तुम्ही करताय त्याचे काही पुरावे आहेत आपल्याकडे?
आता व्हॉट्सअपला व्हिडिओ आहे, फोटो आहेत, या सगळ्या गोष्टी माझ्याकडे आहेत ना. 17 ऑक्टोबर बरोबर 17 ऑक्टोबर 2024ला हा सगळा प्रकार त्यांच्या राहत्या घरी महाडमध्ये, मला वाटतं त्यांचं
योग्य वेळ आल्यावर त्या फोटो बाहेर काढणार का?
शक्यता 100% काढेल ना. व्हिडिओ तर आत्ता देतो मी तुम्हाला, ज्या पूजा ज्या पद्धतीने घातलेली दिसतीये, होम हवन केलंय त्याच्यामध्ये ते नाही का आता असे साधू बिधू बसतात, ओम फट स्वाहा करतात, अशा पद्धतीने ते दोन्ही हातामध्ये ते काय घेतलंय आणि ते त्या यज्ञामध्ये टाकतात, अशा प्रकारचे व्हिडिओ आहेत आमच्याकडे, फोटो आहेत त्यांचे.
बरं.
बरं, तुम्ही बाहेरचे महाराज आणून घरामध्ये त्यांची पूजा करताय. बागलामुखी म्हणजे हे असं ऐकून आहे मी की बागलामुखी म्हणजे हे अतिशय कडक असं देवाचं स्थान आहे की त्या ठिकाणी बऱ्यापैकी राजकारणी Maharashtra तले तर बऱ्यापैकी जातात आणि एवढे मोठे चार्जेस आहेत तिथले. मला ज्या टायमाला या सगळ्या गोष्टी कळाल्या त्या टायमाला मी तिथल्याच एका महाराजांकडे फोन करून चौकशीसुद्धा केली होती की बाबा काय आहे, कसं आहे, काय प्रकार आहे. त्यावेळेस मला सांगितलं होतं की 15-15 लाख रुपये एका एका पूजेला लागतात. म्हणजे एवढे मोठे पैसे जर तुम्ही Maharashtra च्या बाहेरनं महाराज बोलावता, त्यांना तिथं त्यांच्या पूजा अर्चा करता, मुक्कामी त्या लोकांना 2-2 3-3 दिवस तुमच्या इथे ठेवता, हे कितपत योग्य आहे? एक महिला जर आपल्याला सर्वांना माहिती आहे की उद्धव साहेबांची तब्येत बरोबर नसते. मग उद्धव साहेबांच्या पाठीमागे, आदित्य साहेबांच्या पाठीमागे, आम्हा सर्व शिवसैनिकांच्या पाठीमागे जर त्या एक आदिशक्ती म्हणून उभ्या राहत असतील तर मग ह्यांच्या पोटामध्ये गोळा यायचं कारण नाही ना. म्हणून त्यांनी केलेलं हे विधान अतिशय चुकीचं आहे आणि हे आम्ही Shivsena म्हणून मी त्यांच्या विधानाचं मला वाटतं की Maharashtra तल्या सर्व महिला भगिनींनी, चित्रा वाघ ताईंनी सुद्धा याचा निषेध केला पाहिजे. एक महिला जर सक्रिय नाही आहेत, त्या जर कुठं दिसत असतील, कोणाच्या पाठीमागे उभ्या राहतात, त्यांच्यावरती अशा प्रकारचा आरोप करणं एक प्रकारच्या सर्व महिला भगिनींवरती आरोप केले जाते आणि तो चुकीचा आहे. त्यांच्यावरती जर अशा प्रकारे आरोप करत असेल तर भरत शेठ, आम्ही तुमच्यावरती आरोप करतोय, तुम्ही अशा अघोरी पूजा का घालता? जर लोकांमध्ये जर तुम्ही जाता, लोकांची तुम्ही कामं करता, मग बागलामुखीवरनं महाराज लोक बोलून त्यांची पूजा करण्याची तुमच्यावर का वेळ येते? जनतेची पूजा करा, जनता तुम्हाला निवडून देईल.
ठाकरेंच्या सुनेला या राजकारणात आणलं जाते की त्यांच्यामुळे सेना फुटली?
मला वाटतं की हे भरतशेठ गोगावले यांच्या अकलेचे निघालेले दिवाळे आहेत की भरतशेठ गोगावले ज्या पद्धतीने आत्तापर्यंत वागत आले आणि आज त्यांनी रश्मी वहिनींवरती जो काही आरोप केला आहे तो आरोप अत्यंत चुकीचा आहे. आज एका बाजूला आपण म्हणायचं की महिलांना राजकारणामध्ये आलं पाहिजे, महिलांनी राजकारणामध्ये सहभाग घेतला पाहिजे आणि दुसऱ्या बाजूला ज्यांचा या विषयाशी काही संबंध नाही आहे. आजपर्यंत मला वाटतं की जर वहिनींचा काही त्याच्याशी संबंध असता तर त्या सक्रियपणे दिसल्या असत्या. एखादी महिला जर एखाद्या नवऱ्याच्या, तिच्या मुलाच्या पाठीमागे जर पहाडासारखी उभी राहत असेल तर त्यांच्यामुळेच सगळं चालतं हे म्हणणं मला वाटतं की भरतशेठ गोगावलेंची चुकी आहे आणि ते त्यांचं अकलेचं निघालेलं दिवाळ आहे.
आज वसंत मोरे जे शिवसेनेचे नेते आहेत त्यांनी तुमच्यावरती एक गंभीर आरोप केले आहेत की निवडणुकीच्या आधी मंत्री भरत गोगावले यांनी एक अघोरी पूजा केली होती, त्याचा व्हिडिओ देखील व्हायरल होत आहे. काय नेमकं त्यामध्ये सत्य आहे आणि वसंत मोरेंना तुम्ही नेमका काय मेसेज द्याल?
आम्ही तर हिंदुत्ववादी असणारे लोक आहोत, देवाला धर्माला मानणारे लोक आहोत.
कॅमेरा.
त्याच्यामुळे आम्ही बगलामुखी मातेच्या इथं गेलो होतो इंदोरला, मध्य प्रदेशमध्ये, आणि तिथं आम्ही बगलामुखी मातेच्या इथं होम हवन केला जातो. अनेक लोक होते की एकटा भरत शेठ होता अशातला भाग नाही आहे. बरेचशा लोकांचे तिथं होम हवन चालू होते. आम्हाला त्या भटजे लोकांनी सांगितलं की तुम्ही एवढ्या लांब आलेत तर देवीचा एक होम करा, आणि त्याप्रमाणे आम्ही होम हवन केला. आणि त्या होम हवनाच्या ह्याच्यातनं आम्ही बगलामुखी मातेचं दर्शन करून मग आम्ही आलो.
जर वसंत मोरेंना काय जर प्राप्त करायचं असेल आणि त्यांना वाटत असेल तर भरत शेटने तिथं जाऊन जे काही पूजापाठ केला आणि त्याच्यामुळे ते आमदार झाले, मंत्री झाले, तर मग त्यांना पण घेऊन जाऊ. ते जर अगोदर आम्हाला बोलले असते निवडणुकीच्या तर त्यांचं डिपॉझिट जप्त झालं नसतं. त्यांना पण आम्ही बऱ्यापैकी नेऊन देवीच्या चरणाजवळ लीन केलं असतं आणि त्यांचाही होम करून दिला असता. त्यांना जर आता वाटत असेल जर भरत शेटने काय करून चमत्कार झालेला असेल तर मग तुम्ही या, तुम्हाला पण एकदा मी घेऊन जातो तिथं आणि तुमचा पण चमत्कार तिथं घडवायला देवीला आम्ही सांगू त्या होम हवनच्या माध्यमातून. पण ठीक आहे, कारण आम्ही जे काही गोष्टी त्या दिवशी बोललो, झालं, सांगितलं आणि टीका टिप्पणी होणं क्रमप्राप्त होतं, त्याबद्दल काही दुमत असण्याचं कारण नाही.
सर,
परंतु वस्तुस्थिती पण बोलणं तेवढंही योग्य आहे असं वाटलं आम्हाला, म्हणून आम्ही बोललो. बोल.
सर, एक मोठा इंटरव्ह्यू तुमचा झाला चॅनल थ्रू the point मध्ये, त्याच्यामध्ये टीका केली होती ठाकरे कुटुंबियावरती, त्याच्यामुळे आता असे आरोप होत आहेत का, काय वाटतं?
बहुतेक तसंच दिसतंय, कारण हा जर व्हिडिओ वसंत मोरेंकडे अगोदर होता त्यांना अगोदर सांगायला पाहिजे होता. परंतु ठीक आहे, जे आम्ही बोललो मग त्या दिवशी आपल्या टू the पॉईंटमध्ये ते बोललो, त्याबद्दल काही दुमत असण्याचं कारण नाही आहे. जसे त्यांच्याकडनं टीका टिप्पणी होत आहेत तशा हजारो लोकांकडनं आम्हाला चांगले फोन पण आले की योग्य आणि वस्तुस्थिती तुम्ही मांडण्याचा प्रयत्न केला, हेही आम्हाला फोन आले. तर ठीक आहे, काही असं काही तसं हे चालतं. सगळेच तुम्ही बोलाल की 100% तुमचं खरं आहे ते पण नाही आणि 100% खोटं आहे ते पण नाही. त्याच्यामुळे अशा टीका टिप्पणीला पण सामोरं जावं लागतं आणि चांगल्या गोष्टीला पण सामोरं जावं लागतं. आणि म्हणूनच आम्ही भक्कमपणे पाय रोवून उभी आहोत, त्याचं कारण ते.
ठरवून जुने व्हिडिओ बाहेर काढून गोगावले यांना टार्गेट केलं जात आहे का असं वाटतंय का? कारण जे शिवसेनेमध्ये उठावाच्या वेळी झालं त्याच्याबद्दल गोगावले बोलले तेव्हा.
काही लोक आता आहेत आमचे, ज्यावेळेला मी 16 वर्षापूर्वी जिल्हा परिषदचा अर्थ बांधकाम खात्याचा सभापती होतो तेव्हा पण काही परांजपेसारखे अकलेचे तारे तोडणारे काही मंडळी आहेत, त्यांनी सांगितलं की मी त्याला चॅलेंज केलेली आहे, जर तुम्ही माझ्यातला 1 रुपयाचा जरी भ्रष्टाचार किंवा काय जर काढलात तर आजही तुम्हाला सांगतो एवढ्या लोकांसमोर, जर नाही राजीनामा दिला तर मला विचारायचा या माझ्या मंत्रिपदाचा तुम्हाला आज सांगतो. आणि जर ते खोटं असेल तर त्यांनी जे काय बोलतायत ते त्यांनी तोंडाला स्वतः काळं फासून घेतील का, हे पण त्यांना विचारा ना एकदा की आज शेट्टी तुम्हाला आव्हान केलंय, जर काय तुमच्या हातात जर काय सापडलंय किंवा आहे त्यावेळेला आम्ही प्रामाणिक सांगतो, कारण त्यावेळेला निधी किती असायचा 18 वर्षापूर्वी आणि काय किती असायचं त्याचे पहिले तारतम्य जोडा की बाबा जिल्हा परिषदेला निधी किती असतो, त्यातून 15 तालुके, त्यानंतर 800-700 ग्रामपंचायती आणि त्याच्यामध्ये जे काय आम्ही वाटतो उलटे एखाद्या कामाला कमी पैसे पडले तर आम्ही स्वखर्चाने त्यांना देऊन त्या कार्यकर्त्याला बाबा तू कर, पण थोड्या पैशासाठी कुठं राहू नकोस, ही आमची वस्तुस्थिती आहे. आणि जर आम्ही असे भ्रष्टाचार आणि हे केले असते तर आम्हाला लोकांनी 4-4 वेळेला निवडून दिलं नसतं. हे वस्तुस्थिती
सर, अनंत परांजपेंनी पुढे जाऊन असं म्हटलेलं का रायगडचे थ्री इडियट्स असं तुम्हाला ते संबोधले, म्हणजे आमदारांनी ते म्हटले.
नाही. ठीक आहे ना, थ्री इडियट काय करतील आणि काय नाही हे अजून त्या गोऱ्या गाळवाल्यालाच कळलं नसेल की आमच्या थ्री इडियटचे काम कसं असतं आणि काय नाही ते. म्हणून थ्री इडियटला ज्यावेळेला तुमच्या पक्ष नेतृत्वाने जे काय आम्हाला तिथं संपवण्याचा प्रयत्न केला होता पण ते जमलं नाही, त्यामुळे थ्री इडियट आम्ही भक्कम आहोत. त्यामध्ये आम्ही असे आहोत की 2 महेंद्र आणि 1 धर्मेंद्र अशी आमची व्याख्या आहे आणि त्याप्रमाणे आम्ही काम करतो.
पण हे सगळं आता का याच शिवसेनेच्या आमदारांनी रायगडमध्ये लोकसभेच्या वेळेला तटकरेंना मदत केली होती, मात्र आता पुन्हा त्या सगळ्या आमदारांना किंवा भरत गोगावलेंवरती आरोप केले जात आहेत, टीका केली जात आहे, नेमकं असं का होत आहे?
इथंच करा इथंच भरा. भरत शेठनी जर चुकीचं केलं असेल तर भरत शेठ भोगल आणि भरत शेठच्या विरोधात जर कोणी केलं असेल ते भोगतील. आमचं चॅलेंज आहे ना, जर आम्ही तुमच्या निवडणुकीच्या वेळेला जर कुठं काय एक किंचित एक इंच जरी जर कुठं खोट केली असेल त्यांनी दाखवावं. आम्ही दाखवायला तयार आहोत ना. जेव्हा आम्ही बोलतो एवढ्या मोठ्या माणसावरती तेव्हा आम्ही विचार करून बोलतोय, तेव्हा त्यांनी जे काय त्यांच्या कार्यकर्त्यांना कदाचित काही गोष्टी माहिती नसतील, ठाण्यात बसणाऱ्यांना तिथं काय कळलं असणार की बाबा रायगडमध्ये काय झालं आणि काय नाही ते, तेव्हा त्यांनी पण त्यांच्याही कार्यकर्त्यांना पदाधिकाऱ्यांना विचारावं की बाबा भरत शेटनी, महेंद्र दळवीनी, योगेश कदमनी नक्की आपलं काम केलं का, आणि आम्ही जर काम केलं नसतं तर मग तुमची Maharashtra तली एकमेव सीट ही निवडून आली असते का, एवढं फक्त विचार.
Pune च्या पूर्व भागातील 1938 पासून ग्राहकांना गुणवत्ता व सेवेची हमी असलेले अग्रवाल स्वीट्स म्हणजे नुसती परंपरा नाही तर चोखंदळ खवय्यांसाठी मेजवानी आहे. स्वर्गीय मुन्नालाल अग्रवाल यांच्या प्रदीर्घ वारसा सांभाळत अग्रवाल कुटुंबियांनी स्वीट्समध्ये ग्राहकांची गरज ओळखून अस्सल तुपातील पदार्थ आणि तत्पर सेवेचा वारसा जपत फूड क्षेत्रात नावलौकिक मिळवला आहे. हडपसर गाडीतळ व आकाशवाणी रविदर्शन येथील अग्रवाल स्वीट्सच्या शाखेला नक्की भेट द्या.